भिवंडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यशवंत अनंत म्हात्रे यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने अनेक मान्यवर, त्यासोबतच कर्मचारी, त्यासोबतच नातेवाईक, आप्तेष्ट यांनी उपस्थित राहून त्यांना त्यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श्री यशवंत अनंत म्हात्रे हे भिवंडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सचिव पदावर राहून त्यांनी वयोमानानुसार सेवानिवृत्ती घेतली आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचा हा सेवापूर्ती सोहळा साजरा करण्यात आला. संपूर्ण म्हात्रे परिवार यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी या ठिकाणी उपस्थित होते. त्यासोबतच कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती, उपसभापती, त्यासोबतच सर्व संचालक व कर्मचारी वर्ग यांनी विशेष उपस्थित राहून सचिव पदावरून श्री यशवंत अनंत म्हात्रे यांचा सेवापूर्ती सोहळ्याचा शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या निवासस्थानी संपूर्ण म्हात्रे परिवार, त्यांचे नागरिक, नातेवाईक, आप्तेष्ट यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री यशवंत अनंत म्हात्रे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. गेली अनेक वर्षापासून शासकीय सेवेमध्ये त्यांनी अत्यंत जिद्द चिकाटीने काम करून संपूर्ण म्हात्रे परिवाराचं नाव नावलौकिक मिळवलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचा हा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यां त्यांच्या या सेवापूर्ती सोहळा गौरव निमित्ताने मनोगत देखील व्यक्त केले.
झालेले इथे सर्व मान्यवर व्यक्तींचं मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. मी खरं म्हणजे आता सांगायची काही आवश्यकता उरली नाही, कारण इथे रथी महारथी मोठे मोठे व्यक्ती उपस्थित होते, त्यांनी संपूर्ण इतिहास सांगितलेला आहे आणि बाजार समितीचं कामकाज कशा पद्धतीने झालं, बाजार समितीची उन्नती कशी झाली आणि आता या ऊर्जितावस्थेत जे कर्मचारी वर्ग आहेत त्यांना भविष्यात कशा प्रकारे आता चांगलं फळं आहेत ती चाखण्यासाठी परिस्थिती निर्माण झालेली आहे, याची सर्व परिस्थिती कथन केलेली आहे. मी त्याच्याबद्दल परत आता काही उजळणी करत नाही, परंतु इथे माझं कामकाज कशा पद्धतीने झालं आहे ते इथे उपस्थितांना परिचित व्हावं यासाठी दोन शब्द सांगतोय. मी खरं म्हणजे हंगामी स्वरूपात एकदा एकोणीसशे सत्याऐंशी रोजी बाजार समितीच्या सेवेत रुजू झालो. त्यावेळी बाजार समितीचं उत्पन्न फक्त तीन लाख होतं आणि बाजार समिती ड वर्गात होती. आमचं मासिक वेतन होतं रक्कम रुपये चारशे आणि त्या वेतनात सुद्धा आम्ही समाधानी होतो. त्या परिस्थितीत काम करून आज या बाजार समितीची अशा प्रकारे उन्नती झालेली आहे की बाजार समितीचं उत्पन्न दहा कोटीपेक्षा अधिक झालेलं आहे आणि बाजार समिती यापूर्वी कोणाला माहितीसुद्धा नव्हती भिवंडी बाजार समिती, पण या भिवंडी बाजार समितीला कोकण विभागामध्ये प्रथम क्रमांक मिळवून देण्यासाठी या बाजार समितीच्या संचालक मंडळांनी अहोरात्र मेहनत केली आणि या कर्मचारी वर्गाने सुद्धा खूप कष्ट घेतले आणि त्यामुळेच माझ्या प्रशासन कालावधीमध्ये ही ऊर्जितावस्था झाली आणि बाजार समिती भिवंडीला क्रमवारीमध्ये प्रथम क्रमांक कोकण विभागात मिळाला.
खरं म्हणजे माझं हे रिटायरचं आणि सेवानिवृत्तीचं पर्व आहे आणि अशा ऊर्जितावस्थेत मी सेवानिवृत्त होत आहे हे मला खूप मोठं समाधान लाभलेलं आहे. या माझ्या सेवा काळामध्ये प्रथम सभापती एकोणीसशे सत्तावन्नला बाजार समिती स्थापन झाली, त्यानंतर बी टी भावे होते, त्यानंतर नरसिंह भास्कर पाटील साहेब मला वाटतं सतत तीन कमिट्यांमध्ये चेअरमन होते, त्यानंतर कान्हा चौगुले सभापती झाले, त्याच्यानंतर सन्मान्य भोईर साहेब या तालुक्यामधल्या अतिशय मोठं व्यक्तिमत्व, अशा मोठ्या मोठ्या व्यक्तिमत्वांच्या हाताखाली मला काम करायला मिळालं हे मी खूप मोठं भाग्य समजतो. आणि आता जे अध्यक्षस्थानी बसलेले आहेत ते सन्माननीय जयवंत पाटील साहेब, आता मागच्या भाषणामध्ये सन्माननीय भोईर साहेबांनी माझ्याबद्दल काही दोन शब्द सांगितले, पण आता जे अध्यक्षस्थान या कार्यक्रमाचे भूषवतात ते सन्माननीय जयवंत पाटील साहेब सुद्धा असं एक व्यक्तिमत्व आहे की ते जेव्हा सभापती झाले तेव्हा बाजार समितीचं ऑफिस हे भाड्याच्या कार्य जागेत होतं आणि त्यांनी स्वतः एक निधी उभारणी करून दिला आणि डिपॉझिट जमा केली, स्वतःच्या नावाने अनामत जमा केली आणि बाजार समितीच्या स्वतःच्या मालकीचं पहिलं ऑफिस तिथे सुरू झालं. हे खरं म्हणजे सन्माननीय जयवंत पाटील साहेबांचं एक मोठं योगदान होतं. त्याच्यानंतर बाजार समितीने त्यांच्या काळातच ऊर्जितावस्थेला एक प्रारंभ केला. दोन हजार दहामध्ये मला सचिव पदावरती एक तत्कालीन संचालक मंडळाने प्रभारी सभापती सचिव म्हणून नेमणूक केली. मी साधारण सहा सात महिने काम केलं आणि माझं कामकाज बघितलं आणि सन्मान्य आजचे माजी खासदार, माजी मंत्री, पंचायत राज मंत्री त्यांचं वर्चस्व होतं संचालक मंडळावरती. त्यांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाने मला कायमस्वरूपी सचिव पदावरती नेमणूक दिली. मी आज सन्मान्य माजी राज्यमंत्री कपिल पाटील साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. मी दोन तीन दिवस सन्मान्य पाटील साहेबांचा भेट घेण्यासाठी जात होतो, पण ते खूप बिझी होते. रात्री अकरा वाजेपर्यंत थांबलो होतो, पण भेट झाली नाही. सकाळी भेटलो तेव्हा सुद्धा ते सकाळी लवकरच तयार होऊन निघाले होते. ते बोलले आता मला शक्यच नाही, पण रात्रीसुद्धा मी आता माझ्या घरी माझ्या परिवाराने मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो असं बोललेले मला. आज जे माझा सेवानिवृत्ती कार्यक्रम या सध्याचे संचालक मंडळाने जो मोठा कार्यक्रम करून आणि या स्वरूपात माझा भव्य दिवस सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल मी संचालक मंडळाचा अतिशय ऋणी आहे. आणि या संपूर्ण अडतीस वर्षाच्या सेवा काळात जे मला कर्मचारी लाभले त्यांनी मला चांगल्या प्रकारचं मोलाचं सहकार्य केलं आणि या बाजार समितीला ऊर्जितावस्था मिळवून देण्यासाठी एक मोलाचा योगदान दिलेलं आहे. मी त्यांचा आभार मानतो. आणि आत्ता जी सुवर्णरूपी फळं चाखायला त्यांना मिळणार आहेत, ही अशीच परिस्थिती कायम तुम्ही राखावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सेवानिवृत्ती प्रित्यर्थ आज हा सेवापूर्ती गौरव सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. खरोखर या गौरवशाली कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय सभापती, उपसभापती, माजी सभापती, उपसभापती जयवंत पाटील साहेब, मनीष म्हात्रे साहेब, बलदा सगळे सं जयंत भगत, सर्व संचालक मंडळ आणि कार्यकुशल सर्व कर्मचारी वर्ग, सहसचिव प्रवीणजी म्हात्रे, माझे बंधू आणि माझे मित्र. खरोखर आज थोडासा आनंदाचा पण क्षण आहे, थोडा दुःखाचा पण क्षण आहे. या भावनिक क्षणात भावनिक क्षणाच्या ओली बोलायचं म्हणजे दादांच्या विषयी बोलायचं म्हणजे दादांचं वागणं एकदम शिस्तप्रिय, सचोटीने वागणं, पारदर्शी व्यवहार आणि सर्वांना घेऊन चालणं, स्नेहपूर्ण आचरण आणि सर्वांचे तुम्हा सर्वांची साथ सहकार्य, जेवढे कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संचालक असतील, सभापती, उपसभापती, या सर्वांची साथ असेल, विश्वास असेल, सहकार्य असेल, प्रोत्साहन असेल आणि या सर्वांमुळेच आज कृषी उत्पन्न बाजार समिती भिवंडी कोकण विभागामध्ये प्रथम क्रमांकाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळू शकले. खरोखर खूप ही भाग्याची, आनंदाची, गौरवास्पद गोष्ट आहे. खरोखर तुम्हाला सांगायचं वाटते का या तुम्ही या विद्यमान कमिटी आज हा तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे प्रथम क्रमांकाचा, हा तुमच्या येणाऱ्या नवीन कमिटी कोणीही असेल त्यांच्यासाठी तुमची पिढी, तुमची कमिटी आदर्श असेल, कारण हा खूप मोठा सन्मान आहे. भिवंडी वासियांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलेला आहे. आम्हा सर्वांना अभिमान गोष्ट आहे. दादांच्याविषयी बोलायचं म्हणजे म्हणजे दादा एकदम शिस्तप्रिय, प्रामाणिक, सचोटीने वागणारे, लहानपणापासून कामाकडे लक्ष देणारे आणि अभ्यासू, कुशाग्र बुद्धीचे. आणि दादांना खूप म्हणजे खेळाची पण आवड होती आणि अनेक कलागुणांनी संपन्न. दादा लहानपणापासून चित्र पण एवढे मस्त करायचे का आपली प्र माणसाची प्रतिमा उभे करायचे, अनेक गुणांनी म्हणजे परिपूर्ण असे दादा. आणि दादांचे गुण हेरूनच आमचे परमपूज्य स्वर्गीय वडील अनंतराव म्हात्रे साहेब यांनी यशवंत दादांना ठाण्याच्या एम एच म्हणजे प्रख्यात अशा महाविद्यालयामध्ये शाळेमध्ये टाकलं आणि त्या शाळेमध्ये पण दादांनी विशेष प्रावीण्य मिळवलं. परंतु कॉलेज जीवन पूर्ण होण्याच्या अगोदर दादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेवेत रुजू झाले आणि सेवेमध्ये तच आपल्या कृषी उत्पन्नाच्या उन्नतीसाठी, उत्कर्षासाठी आपले सर्वस्व अर्पण केले, समर्पण केले. खरोखर दादांविषयी बोलायचं म्हणजे दादांना समाजातील उपेक्षित, दुर्लक्षित, शोषित, गरीब, गरजू यांना मदत करण्याचे, यांचे दुःख अश्रू पुसण्याचे खूप मोठे कार्य करत असतात आणि तो त्यांना आनंद मिळत असतो. आज ते शासकीय सेवेतून तुमच्या निवृत्त होत असले तरी पण हा सामाजिक सेवा जो त्यांचा आपल्या त्या सामाजिक सेवेतून ते कधीच निवृत्त होणार नाही. खरोखर दादां दा- दादांचं जे कार्य आहे ते आमचे परमपूज्य स्वर्गीय वडील अनंतराव म्हात्रे आणि स्वर्गीय बंधू the- Chandrakant Mhatre यांचा आदर्श घेऊन आमचे दादा अ, समाजातील जे काय असतील उपेक्षित, दुर्लक्षित, अंध, अपंग, वृद्ध यांना नेहमी मदत करत असतात. त्यांना मग अ, राशन असेल, जीवनावश्यक वस्तू असेल, शैक्षणिक साहित्य असेल, कपडे, ब्लँकेट जे काही लागत असेल ते नेहमी त्यांना मदत करत असतात. आणि यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भिवंडी कृषी बाजार समितीचे सचिव यशवंत म्हात्रे हे सेवानिवृत्त होत आहेत. खरोखर आम्हाला दुःख होतो. काही नमोज वाटली असेल. शांताराम भोईरनी सांगितलं का यशवंत म्हात्रे सतत पैसे खातो, सतत पैसे खातो. अरे खिशातला तिथं ते नाही सांगत, ते बरोबर सांगता तुम्ही स्वतः पैसे खातो. अरे असा स्वच्छ प्रतिमेचा माणूस या जगात सुद्धा मिळणार नाही. मला वाटलं होतं की मी सभापती झाल्यावर ते जे सचिव झाले असते तर ते दहा कोटी नाही वीस कोटी गेले असते. कारण मी सभापती असताना मी बाजार समिती ड मध्ये म्हणजे डब्यात गेली होती. मग मला आमचे कपिल पठाण सांगितलं की तू सीट लढव. मी म्हटलं मी लढवणार नाही, मला ते काही <clears throat> सहकार्याची मला माहिती नाही. परंतु माझे मित्र उपसभापती जे अंजूरचे <clears throat> त्यांनी मला खूप साथ दिली आणि त्यांनी सहकार्याला त्यांना त्यांची जास्ती माहिती होती आणि त्यांनी मला खूप प्रतिसाद दिला. आता मला असं वाटत होतं की यशवंत म्हात्रे मला सचिव भेटले असते तर बरं झालं असतं. अरे मलाच कोणी सभापती करत नव्हता तर मी कुठून करू, कारण सतरा बाजूला आणि मी एकटा बाजूला. मग आनंदभाई ठाकूर जिल्हा अध्यक्ष होते, त्यांच्याकडे गेले तर ते गावी गेले होते. मग पालकमंत्री आपले गणेशजी नाईक साहेब यांच्याकडे गेलो, त्यांचा आठ दिवस पाठपिसा गेला पण त्यांची काही भेट होत नव्हती. मला वाटते माझ्या नशिबातच नव्हतं. पण एक दिवशी खासदार साहेब संजीव नाईक यांनी सांगितलं ते माप्याला गेल्यात, तुम्ही जा. शांताराम भोईर आणि सतरा सदस्य एका ठिकाणी बसले होते, त्यांच्याबरोबर बोलणी झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा आगरी झाले, कुणबी झाला नाही, आदिवासी झाले, आम्हाला कुलव्याला गरज आहे. मी म्हण आणि एवढे बोलून माझे दोन संपतो संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामदास भोईर यांना माझी श्रद्धांजली असेल. कार्यक्रमामध्ये कुठेही गेला का त्या कार्यक्रमाची जी सांगता असतो त्या सांगतेमध्ये बोलत असताना आपल्याला विचार पहिल्यांदा कुठली येतो का ज्या माणसाने या कार्यक्रमाला किती पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केले आणि किती लोकांना त्यांना तोंड द्यावं लागलं, हा जिवंत उदाहरण आपल्यासमोर हा यशवंत अनंत भोईर हे समोरच आहे. चिकार अधिकारी येतात आणि चिकार अधिकारी होऊन जातात. अधिकारी आला आणि तो त्याचा कार्यकाल संपून पार पडला असा अधिकारी फार थोडे कमी असतात. त्याच्यामध्ये यशवंत म्हात्रे ह्यांचं एक नाव येतो का जिथे कृषी उत्पन्न बाजार समितीची बाजू माझे मित्र पाटील यांनी आता सांगितलं का ज्यांनी पडता काल बघितलं, चांगला मधला काल पण बघितला आणि चांगला काळही बघितलं, हे सर्व याच्यामधला जिथे कामगारांना पगार द्यायला पैसे नसतील ह्याच अनंत यशवंत अनंत म्हात्रे यांनी घरून पैसे आणून पगार दिलेला हा माणूस आहे आपल्यामध्ये. माझ्या माहितीप्रमाणे जनरली पैसे खाण्याचं काम करणारे लोक मंडळी असतात, त्याच्यात मी कोणाचं काही नाव घेत नाही, परंतु जनरल आहे. कोणीही माणूस जातो ना तो पहिल्यांदा काय बघतो का आपला पोट कसा भरेल. पण हा माणसाने बघितलं की दिवाळी आलेली आहे, आपल्या घरामध्ये चार लाडूच्या आणि करंज्या बनल्या जातील, पण हे आपले कामगार आहे, या कामगारांच्या घरामध्ये दिवाळी कशी बनेल, ही दिवाळी त्यांची साजरी व्हावा म्हणून मी आणि आत्माराम गुली आम्ही ती दोघेही तिथे त्यावेळेला असताना ह्या माणसाला आम्ही सांगितलं आता कसा करता येईल रे बाबा, मागच्या वेळेला आपण दोन पगार तर केली, त्या दोन पगारामध्ये मी आणि आत्माराम गुली आम्ही दोघांनी मिळून त्यावेळची पूर्तता केली. आता पुढे समोर बघितलं तर दिवाळी आलेली आणि हे सगळे कम कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांना आपण पंधराशे रुपये महिन्याला पगार देतो, या पंधराशे रुपये त्यांचा काय होणार आहे आणि तेही आपण चार चार महिने आज आपण पगार दिलेले दिलेले नाही आहेत. तर अशा टायमाला करण्याचा आपल्याला त्यांना दिवाळी त्यांची साजरी कशी करता येईल, त्या माणसाने घरी जाऊन दुसऱ्या दिवसाला सकाळी आम्हाला फोन केला त्या बाजार समितीच्या ऑफिसमध्ये तुम्ही या. तेव्हा आम्ही तिथे त्या म्हणून आनंद दिघे चौक आहे ना तिथे चौथ्या माल्यावरती आमचा तो ऑफिस होता, त्या ऑफिसमध्ये आम्ही तिथे गेलो तरी आणि सांगितलं की हे दोन लाख रुपये आणलेले आहेत. तुम्ही सांगा कोणीतरी माणूस असा अधिकारी असेल का की खिशातले किंवा घरातले पैसे आणून कर्मचाऱ्यांचं एक दिवाळी साजरा करण्याचं काम करण्याचा जो काम केला असेल असा कर्मचारी. माझा जो वय आता त्र्याहत्तर संपले आणि चौऱ्याहत्तरला सुरुवात झाली, म्हणजे या वयापर्यंत मी अनेक संस्थांवरती काम केला, जिल्हा परिषदेवरती दहा वर्षे काम केला, इथे पंचवीस वर्षे काम केला, आठ वर्षे सभापती होतो इथे. या सगळ्या ठिकाणचे काम केले. भिवंडी सोसायटीचा चेअरमन होतो, आताही भिवंडी सोसायटीवरती मी संचालक आहे. या सगळ्या ठिकाणचं काम करत असताना अनुभवाला जे आलेले बोल जे आहेत हे असे टायमाला जर नाही काढले तर ते कळत नाही लोकांना आणि लोकांपर्यंत पोचत नाही. हकीकत असतं ती माणसाच्या समोर आण आणण्याचं काम आपण जर नाही केला तर ते कोणीही माणसाचं त्या माणसाच्याबद्दल विचार करले.
चे नातेवाईक यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
आज.
यशवंत म्हात्रे साहेब यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे एकदम अभ्यासू आणि कमी बोलणारे, पण प्रसंग आल्यानंतर शेवटी शेवटी काय बोलायचं हे त्यांना आणि त्याचं सगळ्या गोष्टींचं उत्तर आणि दांडगा अनुभव मी त्यांचा आज तीन वर्षात बघितलेला आहे. आणि खरंच त्यांनी अतिशय चांगलं काम केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपली कोणाला महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटत पण नसेल का बाबा भिवंडीची कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रामध्ये एक नंबरची असेल, पण खरंच गौरव गौरवाची गोष्ट आहे. कारण या गोष्टी प्रशासनामध्ये घडत असताना जसा पदाधिकाऱ्यांचा मोलाचं काम असतं तसं प्रशासनाचं पण कार्य काम महत्त्वाचं असतं. कारण प्रशासनाने जर प्रशासन व्यवस्थित नाही केलं तर संस्थेची भरभराट होत नाही. म्हणून त्यांनी अतिशय तीन वर्षात अतिशय चांगलं काम केलं, म्हणून मी त्यांना सर्व संचालकांमार्फत आणि माझ्या मार्फत मी त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे ते अतिशय सुखी, समृद्धी आणि आरोग्य आरोग्यदायक जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे बरंचसं काही शिकायला मिळालं. कारण आम्हाला पण कधी कधी कसं होतं माहिती आहे की सगळ्या कार्यक्रम नाही अटेंड करता येत, घरातनं कधी कधी नाही अडचणी असतात, बाहेर पडायला कधी कधी वेळ कमी पडतो, पण त्याच्यातनं सुद्धा आम्ही वेळ काढून इथपर्यंत येण्याचा प्रयत्न करतो. आणि आज आपल्याकडे जे सचिव साहेब आहेत माननीय श्री यशवंत साहेब, त्यांचा आज निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे. तर त्यांच्याबरोबर आमचा आता दोन वर्ष हा प्रवास झाला आहे. त्याच्यामध्ये कधी त्यांनी आम्हाला आजपर्यंत असं कधी असं कमी लेखलं नाही की काय नाही, की कधी कुठला अपशब्द नाही. एक बहीण म्हणूनच आमच्याशी त्यांनी कधी पण संवाद साधला. आणि कधी असा आता आठवणी फार त्यांचा परिचय आमच्याबरोबर फार कमी आला, पण त्यांनी त्यांच्या त्या वेळेमध्ये जे काही कार्य केलं ते आजपर्यंत आम्हाला तरी योग्य वाटलं. जे काही निर्णय असतील ते आम्हाला काही समजून सांगितलं. कदा कधी कधी आम्हाला काही नाही समजलं तर आम्ही त्यांना फोन करून विचारायचो की साहेब असं असं आहे काय कसं, मग ते समजून सांगायचे. म्हणजे त्यांच्या बाबतीतला हा अनुभव आम्हाला चांगला आला की कधी त्यांनी आम आमच्याशी असं हे म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. तर सांगायला अनुभव बोलायला शब्द फार कमी पडतात, पण इथपर्यंत बोलण्याचं त्यांनी आज आम्हाला हे दिलं. आम्ही जो प्रयत्न केला आणि आम्ही पण त्यांच्याबरोबर जे काम करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल कदाचित आमच्याकडून कधी काही चुका झाल्या असतील तर त्यांना आता आज आम्हाला इथे सॉरी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तत्कालीन सभापती जयवंतदादा पाटील आणि माजी उपसभापती गणपत मनेरा साहेब आणि संचालक मंडळ यांनी स्वतःचे पैसे खर्च करून बाजार समितीला पहिलं कार्यालय मिळवून दिलं. म्हात्रे साहेबांची कौशल्य फार चांगलं आहे, त्यांना चांगला वारसा आहे. त्यांचे वडील अनंत जगन्नाथ म्हात्रे स्पष्ट वक्ते, निर्भीड वक्ता आणि सत्य असेल तेच बोलणार, सत्याच्या मार्गानेच जाणार आणि त्यांचाच वारसा या सगळ्या बंधूंनी घेतलेला आहे. समाजाची सेवा करणे हे त्यांच्या रक्तात विणलेलं आहे. म्हात्रे साहेबांनी सेवा करताना बाजार समितीला प्रगतीपथावर आणलंच, त्याचबरोबर समाजाचीही सेवा केली, स्वतःचा व्यवसायही सांभाळला आणि आज बाजार समितीच्या बँक खात्यामध्ये करोडो रुपयांची ठेव जमा झाली. याचं सर्व श्रेय प्रशासनाला जातं आणि प्रशासन जर योग्य असेल तरच त्या कुठल्याही संस्थेचा गाडा चांगल्या रीतीने चालला जातो. आता आपण बघतोय बरेचसे सभापती पदाधिकारी या बाजार समितीत आले, परंतु त्यांना सरळ मार्गाने चालण्याची दिशा देण्याचं काम म्हात्रे साहेबांनी केलं. म्हात्रे साहेब आणि आमचा परिवार फार चंद्रकांतदादांपासून तर प्रमोदपर्यंत यांच्या मनामध्ये आपण या समाजाचे देणे लागतो.
एक कुसुमाग्रजाची कविता लावलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे, आज आज इथे आहे, लिफ्टच्या बाजूला आहे बघा, तुम्ही वाचली असेल, पन्नासीची उमर गाठली या कवितेचं नाव आहे. स्वातंत्र्य देवीची विनवणी. अठ्ठावन्न वर्षाची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवतो हात जोडूनी, वाट वाकडी धरू नका. आमच्या संचालकांना डायरेक्ट ठणकावून सांगायचे, चुकीचा निर्णय घेऊ नका, सर्व मला त्रास होईल त्याचा, म्हणून वाट वाकडी धरू नका असं त्यांनी ठणकावून सांगितलं. जनसेवेत व असे कचेरी, ते ज्या ऑफिसमध्ये काम करतात ते एक जनसेवेची कचेरी आहे. जनसेवेत व असे कचेरी, ती गुंडांची नसे गुहा, मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका, वेतन खाऊन काम टाळणे. तुम्ही पगार घेताना काम केलं पाहिजे, ठणकावून बोलतात सर्व कर्मचाऱ्यांना. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे सांगून सुटू नका. हा संदेश त्यांनी मला दोन वर्षात त्यांच्याकडनं पाहायला मिळाला. बोथड पुतळे पथापथावर, क्षणभर त्यांचा कार्य अनुसरा, वांज गोडवे गाऊ नका, तरुणाईचे बळ देशाचे. आता अर्थ सांगायला गेलो का वेळ जाईल. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटार गंगा त्यात तयाला छाळू नका, करा कायदे परंतु हटवा, जहर जातीचे मनातुनी, करा कायदे परंतु हटवा, जहर जातीचे मनातुनी, ऐकपणाच्या मारून बाता ऐन घडीला चळू नका.
निवृत्त होणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आपल्या आईवडिलांचं पुण्य खरोखरच असते. आपल्या आईवडिलांच्या पुण्याच्या जोरावर मुलं खूप चांगल्या प्रकारे आपल्या उद्योगधंद्यामध्ये बोला, नोकरीमध्ये बोला, चांगले वरचे स्थान मिळू शकतात. आज आमचे बंधू अनंतराव म्हात्रे हे खरोखरच म्हणजे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. ते तीन वेळा गोंदवले गावचे सरपंच होते आणि भिवंडी म्हणजे तालुका जिल्ह्यामध्ये ते काम राजकीय आणि सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ते खूप त्यांचं नावाजलेले व्यक्तिमत्व होतं आहे. आणि त्यांच्या याच्या माध्यमातून आमचे यशवंतला तिथे कृषी उत्पन्न बाजार समिती त्यांना एक चांग म्हणजे नोकरी मिळाली. तसे आमचे प्रभाकर त्यांना सुद्धा चांगल्या बँकेमध्ये नोकरी मिळाली. आमचे किती टाऊनचे मालक चंद्रकांत म्हात्रे यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं ट्रॅव्हलिंगच्या माध्यमातून आपलं नावलौकिक केलं आहे. म्हणजे आमच्या प्रमोदसुद्धा खूप चांगलं उद्योगधंद्यामध्ये करत आहे आणि अनेक क्षेत्रामध्ये ते आमचे सुनील म्हात्रे आता विकी सगळे सर्व मंडळी खूप चांगल्या प्रकारे त्यांचं चाललेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे ते आपापल्या क्षेत्रामध्ये सेटल झालेले आहेत. पण मला सांगत आहे की माणूस आज एवढे वर्ष आता यशवंत त्या कर्मचाऱ्यामध्ये बोला व त्यांच्या कृषी उत्पन्न बाजार यांच्या सहकार्यामध्ये ते एवढे वर्ष कार्य करत होते, नोकरी करत होतो, सगळ्यांच्या मिळून मिसळून राहत होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा वेळ जात होता. आणि त्याच्यानंतर आता जेव्हा माणूस निवृत्त होते किंवा रिटायर होतो, रिटायर कधी होतो, तो टायर होतो तेव्हा, म्हणजे तो त्यांची शारीरिक परिस्थितीमध्ये काम करण्यासारखी नसते म्हणून त्याला ते रिटायर करतात, त्याला आपण सेवानिवृत्ती बोलतो. म्हणून अशा रीतीने आज यशवंत आपल्या ज्या त्यांनी आज सेवानिवृत्ती घेतलेली आहे.
म्हणजे एकनिष्ठ संयमी अशासाठी की त्यांनी सेवा करताना आपल्या सेवा कालावधीमध्ये कोणताही निर्णय घेताना कुठेही अतेताईपणा केलेला नाही. अतिशय संयमाने सगळे निर्णय घेऊन येईल त्या मंडळीशी संयम राखून, संयमाने बोलून, संयमाने वागून व्यापारी मंडळी असोत, संचालक मंडळ असोत किंवा माझा कर्मचारी वर्ग मंडळ असो, या सर्वांना त्यांनी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अभ्यासू मी अशासाठी म्हणेल की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमधले ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत ह्या अतिशय अभ्यासपूर्ण केलेल्या आहेत. आम्हाला माहिती आहे, आम्ही बाजार समितीचं काम करत असताना किती अडचणी येतात, काय अडचणी येतात आणि ह्या अडचणी सोडवण्यासाठी काय करावं लागतं याचा जर अभ्यास नसेल तर तुम्ही कधीही सक्सेसफुल सचिव होऊ शकत नाही. आज वयाची संपूर्ण वर्ष सेवा करून आपला जो काही हक्काचा कालावधी आहे तो पूर्ण करून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. म्हणजेच एक सक्सेसफुल सचिव म्हणून ते पात्र ठरलेले आहेत. याबद्दल त्यांचं मी अभिनंदनच करतो.